प्रिय विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण गुप्तकालीन सामाजिक परिस्थिती या विषयावर चर्चा करणार आहोत. इसवी सन तिसरे शतक ते इसवी सन पाचवे शतक या कालखंडात उत्तर भारतात स्वर्णयुग निर्माण करणारे गुप्त साम्राज्य इतिहासात प्रसिद्ध ठरलं आहे. या घराण्याची माहिती फाह्यानच्या प्रवास वर्णनावरून सुद्धा आपल्याला मिळते. त्याशिवाय या कालखंडात निर्माण झालेली अनेक संस्कृत नाटके गुप्त कालखंडाच्या समृद्धतेची साक्ष देतात. भारतीय संस्कृतीच्या विकासात गुप्त काळाला विशेष महत्त्व आहे. गुप्तांच्या नेतृत्वात उत्तर भारतात सर्वप्रथम राजकीय एकीकरण घडून आल्याने तेथील जनतेमध्ये नवचैतन्य आणि नवस्फूर्ती निर्माण झालेली आपल्याला दिसून येते. या काळात समाजात समृद्धी व सुख निर्माण झाले. राजकीय स्थिरता आणि सर्वत्र एकसमान शासन पद्धती असल्याने सामाजिक विकासाचा मार्गही प्रशस्त झाला. डॉक्टर मुखर्जी या संदर्भात म्हणतात की गुप्तकालीन समाजातील भौतिक व नैतिक प्रगतीचे मुख्य कारण सुस्थिर राजकीय स्थिती होती. या विधानावरून आपल्याला गुप्तकालीन समृद्धतेची कल्पना येते. या काळातील जी सामाजिक जीवनाची वैशिष्ट्ये होती त्याचा आपण पॉईंट्सच्या अनुषंगाने अभ्यास करणार आहोत. सर्वप्रथम एक सामाजिक स्तरीकरण किंवा वर्णव्यवस्था. गुप्तकालीन समाजव्यवस्थेचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे चातुर्वर्ण व्यवस्था होय. या काळात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे चार वर्ण होते. फाह्यान असं म्हणतो की समाजातील चारही वर्ण विविध नियमांचे पालन करीत होते आणि या काळामध्ये आंतरजातीय विवाहापेक्षा आंतरवर्णीय विवाह विशेष महत्त्वाचे होते आणि राजा हा या वर्ण आणि आश्रम व्यवस्थेचा रक्षक होता. ही आश्रम व्यवस्था म्हणजे समाजजीवनाला संघटित करणारी ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम होय. या काळामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये ब्राह्मण व क्षत्रिय वर्णाचे वर्चस्व होते. युद्ध, साम्राज्य विस्तार आणि पराक्रमी सम्राटामुळे क्षत्रियांना समाजात महत्त्वपूर्ण स्थान होते. उद्योगधंदे व व्यापारी विकासामुळे वैश्य वर्गालाही सामाजिक प्रतिष्ठा लाभलेली दिसून येते. शेतकरी, कारागीर, व्यावसायिक, दास, गणिका, चाकर आणि श्रमजीवी लोकांचा शूद्र वर्णात समावेश झालेला आपल्याला दिसून येतो. मात्र त्यांची स्थिती मात्र विशेष समाधानकारक नसल्याचीही लक्षात येते. गुप्त काळामध्ये शूद्रांच्या सामाजिक स्थितीत अपेक्षेप्रमाणे प्रगती झालेली आपल्याला दिसून येतो, कारण या याज्ञवल्क्य स्मृतीमध्ये शूद्रालाही व्यापार, कृषी व कारागिरीचे कार्य करण्याची अनुमती मिळाल्याचे आपल्याला दिसून येतो. मात्र शूद्रांना अस्पृश्य समजून त्यांना सामाजिकदृष्ट्या दूर ठेवण्याचे नियम याच काळात आपल्याला दिसून येते. विशेष म्हणजे समाजाची जी संरचना आहे ती संयुक्त कुटुंब पद्धतीची असून त्यामध्ये वर्णव्यवस्थेनुसार अनुलोम आणि प्रतिलोम विवाह निर्माण झालेले आपल्याला दिसून येते. तर ही जी वर्णव्यवस्था आहे ती समाजाला वेगवेगळ्या घटकांमध्ये विभाजित करणारी असल्याचे गुप्त काळात आपल्याला दिसून येते. त्यानंतर दुसरा जो प्रश्न महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कुटुंब संस्था आणि स्त्रियांची स्थिती. गुप्त काळात संयुक्त कुटुंब पद्धती प्रचलित असून कुटुंब प्रमुखाकडे सर्व अधिकार होते आणि संयुक्त कुटुंब असल्यामुळे त्यामध्ये 4 किंवा त्याच्यापेक्षा अधिक पिढ्यांचे लोक एकत्र राहत असल्याचे आपल्याला दिसून येते. गुप्तकालीन साहित्यात स्त्रियांबाबत आदर्शमय चित्र नसल्याचे दिसून येते. कालिदासांनी जी नाटके लिहिलेली आहेत त्यामध्ये मेघदूत, अभिज्ञान शाकुंतलम, ऋतुसंहार, विक्रमोर्वशीय, मालविका अग्निमित्र या नाटकांमधून आपल्याला स्त्रियांना सामाजिक जीवनामध्ये सहभाग घेण्याचे चित्र दिसून येते. मात्र व्यवहारात मात्र स्त्रियांच्या सामाजिक स्थितीमध्ये घसरण झालेली होती. याज्ञवल्क्य स्मृतीमध्ये स्त्रियांकरिता उपनयन संस्कार, वेदांचा अभ्यास निषिद्ध मानले गेले. तरीही गुप्त काळामध्ये स्त्री शिक्षणाचे प्रचलन होते. अमरकोश नावाच्या ग्रंथात वैदिक मंत्राचे शिक्षण देणाऱ्या स्त्रियांचा उल्लेख सापडतो. विशेषतः आश्रमामध्ये राहणाऱ्या ज्या स्त्रिया होत्या त्या विविध विषयाचे अध्ययन करीत असल्याचे आपल्याला दिसून येते. मृच्छकटिकम या ग्रंथामध्ये, नाटकामध्ये शिक्षित महिलांचा उल्लेख आपल्याला दिसून येतो. अर्थात या सर्व वरिष्ठ वर्गातील स्त्रिया असाव्यात, सामान्य स्त्रियांना मात्र शिक्षणाचा स्वतंत्र अधिकार नसावा असे एकूण तत्कालीन व्यवस्थेवरून दिसून येते. समाजात स्त्रियांच्या स्थितीचे प्रतीक म्हणजे बालविवाह, पडदा पद्धती, सतीप्रथा अशा सामाजिक प्रथाही अस्तित्वात होत्या. विशेष म्हणजे बालविवाह आणि वैधव्यामुळे सतीप्रथेत वाढ झाली. समाजामध्ये विधवांना पुनर्विवाहाचा अधिकार नाकारण्यात आला आणि ही सतीप्रथा उच्च वर्गात, विशेषतः सत्ताधारी वर्गात पसरलेली आपल्याला दिसून येते. गुप्त सम्राटांचा जो मांडलिक राजा होता गोपराज, त्याची पत्नी सती गेल्याचा उल्लेख आपल्याला शिलालेखामध्ये सापडतो. या काळात पातिव्रत्याचे नियम पाळण्याचे स्त्रीला बंधन होते. याज्ञवल्क्य स्मृतीमध्ये पहिल्यांदा पत्नीला पतीच्या संपत्तीत अधिकार असल्याचे सांगण्यात आलेले आहे. मात्र सर्वसामान्य समाजामध्ये स्त्रियांना आर्थिक अधिकार नसल्याचे दाखले आपल्याला अधिक मिळतात. या काळात विवाहाचे नियम काहीसे शिथिल झालेले होते. वर्णव्यवस्थेच्या बंधनानुसार सवर्णातील विवाहाला प्राधान्य होते, म्हणजे एकाच वर्णातील विवाहाला. परंतु अनुलोम, प्रतिलोम, अंतर्वर्णीय आणि परकीयांशी विवाह होत असल्याचे सुद्धा दाखले मिळतात. विशेषतः आंतरजातीय विवाहाद्वारे परकीयांना भारतीय समाजात समाविष्ट करून घेतले जात असे. राजकीय उद्देशाने मैत्रीसंबंध निर्माण करण्यासाठी आंतरजातीय विवाह केले जात असल्याचे सुद्धा आपल्याला दिसून येते. रुद्रसेन प्रभावती गुप्ता, चंद्रगुप्त कदंबकन्या, इक्ष्वाकू शककन्या, चारुदत्त आणि वसंतसेना ही या काळातील आंतरजातीय विवाहाची उदाहरणे आपल्याला प्रामुख्याने देता येतील. विशेष म्हणजे या कालखंडामध्ये समाजामध्ये दासप्रथा प्रचलित असल्याचे आपल्याला दिसून येते. नारद स्मृतीच्या वर्णनानुसार या काळात दासप्रथा प्रचलित असावी. नारदाने सुमारे 15 प्रकारच्या दासांचा उल्लेख केलेला आपल्याला दिसून येतो. युद्ध कैद्यांना नेहमीच दास बनविले जात असे. याशिवाय कर्ज फेडू न शकणारे, जुगारात हरलेले व्यक्ती हे सुद्धा दास बनत असत. परंतु इतर युरोपीय देशांमध्ये जशी दासप्रथा ही वंशपरंपरागत होती किंवा अन्यायकारी होती, तशा प्रकारची दासप्रथा गुप्त काळात प्रचलित नसावी हे आपल्याला लक्षात येते. मात्र दासांची खरेदी विक्री होत असे. ब्राह्मणांना मात्र दास बनविले जात असल्याचा उल्लेख आपल्याला सापडत नाही. दासांना कधी कधी घरातील सदस्याप्रमाणे मानले जात असे. त्यांना स्वतंत्र व्यवसाय करण्याची सुद्धा मुभा दिली जात असल्याची दिसून येते. गुप्त काळात मंदिराशी संबंधित देवदासींचा आणि गणिकांचाही वर्ग होता. UN Sang यांनी आपल्या वर्णनामध्ये मंदिरात नियुक्त केलेल्या नर्तिकांचा उल्लेख केलेला आहे. बहुधा ती देवदासी या प्रथेत मोडत असावी असा त्याच्यावरून अंदाज काढता येतो. याशिवाय समाजाचा गणिका हाही एक नागरिक जीवनाचा भाग होती. विशेषतः सुखी, चैनी व विलासी समाज त्यांच्या नृत्य संगीताद्वारे स्वतःचे मनोरंजन करीत असल्याचं आपल्याला दिसून येते. अनेक गणिका गुप्तहेराचे सुद्धा कार्य करीत असल्याचे आपल्याला लक्षात येते. या सर्ववरून असं लक्षात येते की गुप्त कालखंडामध्ये सामाजिक परिस्थितीप्रमाणे स्त्रियांचे स्थान व दर्जा बदलत असल्याचे आपल्याला दिसून येते. मात्र सर्वसामान्य स्त्रियांची स्थिती ही समाधानकारक नसल्याची हे यावरूनही स्पष्ट होते. त्यानंतर या कालखंडातील राहणीमानाचा दर्जा कसा होता याचा जेव्हा अभ्यास करतो तेव्हा गुप्तकालीन लोकांचे जीवनमान उच्च दर्जाचे असल्याचे आपल्याला दिसून येते. या काळात कौटुंबिक जीवन सुखी होते. काही साहित्यामध्ये ज्या वस्तूंचा उल्लेख आपल्याला सापडलेला आहे त्यावरून या काळामध्ये दर्जेदार वस्तू लोक वापरीत असल्याचं लक्षात येते. शहरातील श्रीमंत वर्ग सुखवस्तू जीवन जगत होता. त्यांची घरे अनेक मजली व प्रशस्त होती आणि सामान्य लोकांचे आर्थिक स्थितीप्रमाणे घराचे बांधकाम असल्याचे आपल्याला दिसून येते. गुप्त काळात समाजात शाकाहार आणि मांसाहार हे दोन्हीचे प्रचलन होते. आहारात विविधता होती. पक्वान्न, फळे, मदिरा याचा वापर श्रीमंत लोक करीत असे. या काळामध्ये कालिदासाच्या नाटकात वेगवेगळ्या प्रकारच्या मद्यपानाची नावे वर्णलेली आपल्याला दिसून येतात. गुप्तकालीन समाजामध्ये केंद्रीकृत आणि बलाढ्य राज्यसत्ता असल्यामुळे लोक चिंतामुक्त होते आणि या समाजावर धर्म आणि नीतीचा प्रभाव असल्याचे सुद्धा आपल्याला दिसून येते. गुप्त कालखंडामध्ये पोशाख आणि दागदागिने कसे होते याचा विचार करायचा असेल तर त्या काळातील पुतळे, अजिंठा येथील चित्रे आणि संस्कृत साहित्यामधून वेशभूषेची कल्पना येते. तत्कालीन लोक ऋतुमान व प्रसंग बघून पोशाख घालत होते. रेशमी व उनी वस्त्राचा उपयोग हिवाळ्यात केला जात असे. भारतीय राजे दरबारी पोशाख धारण करीत असत तर सामान्य माणसे सुती कपडे धारण करीत असल्याचे दिसून येते. अंगरखा, धोतर, पायजामा, लांब कोट, टोपी अशी पुरुषांची वेशभूषा होती. श्रीमंत लोक सण उत्सव प्रसंगी रेशमी कपडे परिधान करीत असत तर स्त्रियांना आजच्याप्रमाणे साडी, घागरा, पोलके हे कपडे परिधान करत असल्याचे दिसून येते. विशेषतः स्त्री आणि पुरुष दोघेही भरपूर अलंकार वापरीत असल्याचे उल्लेख सापडतात. संस्कृत नाटकांमधून आणि विविध प्रकारच्या चित्रांमधून त्या काळातील अलंकाराची प्रचिती येते. रत्न, सोने, मोती, चांदी, हिरे, माणिक अशा मौल्यवान दागिने तत्कालीन लोक वापरीत असत. स्त्रिया सोन्या चांदीचे आभूषणे आणि त्याशिवाय विविध प्रकारची कलात्मक वस्तूसुद्धा वापरत असल्याचे आपल्याला दिसून येते. स्त्रियांच्या आभूषणामध्ये पैंजण, कमरपट्टे, बांगड्या, कर्णफुले, नथ याचा उल्लेख सापडतो. श्रीमंत व राजपुरुष कर्णकुंडल व राजमुकुट धारण करीत असत. स्त्रिया विविध प्रकारच्या मनमोहक केशरचना करीत असल्याचे दिसून येते. कृत्रिम केसांचा केशभूषेसाठी वापर केला जात असल्याचे दिसून येते. याशिवाय आजच्याप्रमाणे मेकअपच्या ज्या विविध प्रकारच्या वस्तू आहेत, ज्यांना सौंदर्य प्रसाधने आपण म्हणूया, तीसुद्धा त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वापरल्या गेल्याचे आपल्याला दिसून येते. या काळामध्ये बुद्धिबळ आणि चौसर ही नागरिकांच्या मनोरंजनाचे प्रमुख साधन होते. याशिवाय शिकार, कोंबड्या, बैलांच्या झुंजी, रेड्यांच्या टकरी, नाटक, नृत्य, संगीत ही करमणुकीची साधने होती. शरद पौर्णिमा, चैत्र पौर्णिमा अशा सार्वजनिक उत्सवाप्रसंगी विविध प्रकारचे समारंभ आयोजित केलेले असल्याचे आपल्याला दिसून येते. या कालखंडामध्ये मोठमोठ्या शहरांमधून वनमहोत्सवसुद्धा साजरे केल्याचे आपल्याला लक्षात येते. या सर्व वैशिष्ट्यावरून हे दिसून येते की गुप्त साम्राज्याच्या कालखंडामध्ये सामाजिक जीवन शांततेचे, स्थिरतेचे असल्याचे आपल्याला दिसून येते. गुप्त कालखंडामध्ये स्त्री जीवनाचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा सर्वसामान्य स्त्रियांची स्थिती ही समाधानकारक नसल्याची आपल्याला लक्षात येते. कारण सर्वसामान्य स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. कुटुंबात राहूनच त्यांना घरातल्या सदस्याकडून शिक्षण घ्यावे लागत असल्याचे आपल्याला दिसून येते. मात्र उच्च वर्णातील स्त्रियांना सर्व प्रकारचे अधिकार असल्याचे आपल्याला दिसून येते. उच्च वर्णातील स्त्रियांवर अधिक बंधने असली आणि जरी त्या आर्थिकदृष्ट्या पतीवर अवलंबून असल्या तरी त्यांना मात्र कुटुंबामधला होणारा जो त्रास आहे तो नसावा असं आपल्याला लक्षात येते. कुटुंबामध्ये संयुक्त कुटुंब पद्धती प्रचलित असून पूर्ण सत्ता पुरुषाच्या हाती केंद्रित झालेली होती. बहुपत्नीत्व प्रथा या काळात अस्तित्वात असल्याचे दिसून येते. असे जरी असले तर सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनामध्ये जे समन्वय असायला पाहिजे ते समन्वय गुप्त कालखंडामध्ये निर्माण झालेले आपल्याला दिसून येते. आणि याचा सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे गुप्तकालीन आर्थिक प्रगती हे सांगता येईल. गुप्त कालखंडाला स्वर्णयुग असंही म्हटले जाते. याचं सर्वात महत्त्वाचं कारण या काळात निर्माण झालेली कृषी, उद्योगधंदे, व्यापार, वाणिज्य या क्षेत्रातील अभूतपूर्व अशी प्रगती होय. आणि ही प्रगती का निर्माण झाली तर गुप्त कालखंडामध्ये राजकीय एकीकरण घडून आले आणि ह्या राजकीय एकीकरणामुळे गुप्त कालखंडाने मोठ्या प्रमाणामध्ये स्वतःची प्रगती केलेली आपल्याला दिसून येते. आर्थिक संपन्नता हे गुप्तकालीन अर्थव्यवस्थेचे महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य होते. फाह्यानने गुप्तकालीन आर्थिक जीवनाच्या भरभराटीचे वर्णन केलेले आपल्याला दिसून येते. शेती, व्यापार, उद्योगधंदे याच्या माध्यमातून गुप्त काळात प्रगती झाल्याचे सुद्धा आपल्याला लक्षात येते. या काळातील आर्थिक जीवन हे कृषीप्रधान होते. शेती राज्याच्या उत्पन्नाचे मुख्य साधन होते. वराहमिहीरच्या बृहत संहिता या ग्रंथामध्ये शेतकरी कशा प्रकारची पिके घेत असावे याचा उल्लेख आपल्याला सापडतो. कालिदासाच्या वर्णनावरून त्या काळातील शेतकरी वेगवेगळ्या धान्याचे, कडधान्याचे पिके घेत असल्याचे लक्षात येते. त्याबरोबर ऊस आणि कापूस याचेही उत्पादन, ज्याला व्यापारी पिके आपण असं म्हणतो, ते मोठ्या प्रमाणात घेतले जात असे. वराहमिहीरच्या वर्णनावरून या काळात फळांची शेतीसुद्धा महत्त्वाची होती. मसाल्यांचे पदार्थ, केसर आणि औषधी वनस्पतीचे उत्पादनही मोठ्या प्रमाणात घेतल्या जात असल्याचे आपल्याला लक्षात येते.
या काळात शेती करण्यासाठी बैलजोडी व नांगरांचा उपयोग केली जात असे. शेती करण्याची पद्धत पारंपरिक असून तत्कालीन राजांनी शेतीच्या उत्पादनाकडे विशेष लक्ष दिले होते. या काळात सिंचनाचीही व्यवस्था केली होती. जुनागड अभिलेखावरून स्कंदगुप्त या राजाने सुदर्शन तलाव दुरुस्त करून पाणी पुरवठ्याची व्यवस्था केल्याचे आपल्याला लक्षात येते. गुप्त काळात शेतकऱ्यावर आकारल्या जाणाऱ्या कराचे प्रमाण अतिशय माफक असून दुष्काळ किंवा नैसर्गिक संकटाच्या प्रसंगी तो पूर्णपणे माफसुद्धा केले जात असे. शेतकऱ्यांना शेतीसाठी शासनाकडून अवजारे व कर्ज पुरवले जात असे. विशेष म्हणजे शेतीबरोबर पशुपालन, चर्मोद्योग हाही विकसित अवस्थेत होता. याचा अर्थ गुप्त कालखंडामध्ये शेतकऱ्यांची स्थिती संपन्नतेची असल्याची दिसून येते. आणि शेती ही समृद्ध असल्याने शेतीवरून मिळणारा कर हे राज्याचं प्रमुख साधन असल्याचं आपल्याला लक्षात येते. त्यानंतर गुप्त कालखंडामध्ये उद्योगधंदे आणि व्यवसाय कशा प्रकारचे होते याचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा असं लक्षात येते की गुप्तकालीन जे साहित्यिक आणि पुरातात्विक साधने आपल्याला सापडलेली आहे यावरून त्या काळामध्ये वस्त्र व्यवसाय हा विकसित होता असं दिसतं. अमरकोश या ग्रंथात रेशीम, ताग, मलमल, लोकर, सुती असे कापडाचे तयार प्रकार आपल्याला दिसून येतात आणि कापड कशा प्रकारे तयार केला जातो ती प्रक्रियासुद्धा त्यामध्ये चर्चेला गेली आहे. कापड उद्योगाप्रमाणे रंग व्यवसायही प्रगत अवस्थेत असल्याचं आपल्याला दिसून येतो. लोखंड, जंगल, खनिज संपत्तीवर आधारित उद्योगही या काळात विकसित झाले. धातुशुद्धीकरण, भांडी बनवणे, दागिने तयार करणे, हस्तिदंतापासून वस्तू बनविणे, लाकडी सामान तयार करणारे उद्योग प्रगतीपर होते. सुवर्णकार या विकसित कलेमुळे रत्नपरीक्षा या विज्ञानाच्या नवीन शाखेचा जन्म गुप्त काळात झाला. बृहत संहितेमध्ये 24 प्रकारच्या आभूषणांची नावे आहेत, तर कालिदासाच्या ग्रंथामध्ये 12 प्रकारची व्यवसाय करणाऱ्या जातींचा उल्लेख आपल्याला सापडतो. याशिवाय या काळामध्ये शिल्प, स्थापत्य, मूर्तिकलेचाही व्यवसाय मोठ्या प्रमाणावर प्रचलित असल्याचं आपल्याला दिसून येतो. या काळामध्ये कापड उद्योग इतका विकसित होता की भारतात तयार झालेल्या कापडाची निर्यात विदेशात होत असे. असं म्हणतात की भारताचा कापड इतका श्रेष्ठ प्रतीचा होता की विदेशातल्या देशांना आपल्या देशाचा व्यवसाय रोखण्यासाठी, त्याला सुरळीत करण्यासाठी भारतातून आलेल्या वस्त्रावर मोठ्या प्रमाणामध्ये आयात कर लावावा लागला होता. कापड उद्योगाबरोबर लोह उद्योगसुद्धा भरभराटीला होता. याची साक्ष दिल्लीजवळील मेहरुलीचा लोहस्तंभ देतो, जो हजारो वर्ष होऊनही आज चांगल्या उपस्थित स्थितीत आपल्याला दिसून येतो. याशिवाय लाकूड उद्योग, आभूषण उद्योग, जहाज उद्योगही विकसित अवस्थेत असल्याचं आपल्याला दिसून येतो. त्यानंतर गुप्त कालखंडामध्ये वाणिज्य आणि व्यापार कसा होता याचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा असं लक्षात येते की गुप्तकालीन साम्राज्य वाणिज्याच्या बळावरच समृद्ध झाले होते. गुप्तकाळात वस्तूच्या उत्पादनात प्रचंड वाढ झाली. वैशाली, पाटलीपुत्र, तक्षशिला, साकेत, श्रावस्ती, प्रतिष्ठान, उज्जैनी, मथुरा, बनारस, ढाका ही प्रसिद्ध व्यापारी शहरे होती. मलमलसाठी ढाका, रेशीम कापडासाठी बनारस व तागासाठी बंगाल ही शहरे प्रसिद्ध होती. व्यापारी शहरांच्या माध्यमातून अंतर्गत व परदेशी व्यापार होत होता. सिलोन, ब्रह्मदेश, चीन, इजिप्त, इराण, अरबस्थान, जावा, सुमात्रा, बाली व रोमन साम्राज्याशी भारताचा व्यापार होत होता. दक्षिण पूर्व आशियाशी असलेला परदेशी व्यापारही मोठ्या प्रमाणात होता. मसाले, चंदन, मोती, रत्न, सुगंधित वस्तू, जडीबुटी, ताग, मलमल, लोकर या वस्तू भारतातून परदेशात निर्यात केल्या जात असे. तर मदिरा, बहुमूल्य रत्न, औषधे, घोडे, रेशीम, हस्तिदंत, सोने, चांदी या वस्तू परदेशातून आयात केल्या जात असत. आणि विशेषतः गुप्त कालखंडामध्ये भारताचा निर्यात व्यापार हा आयात व्यापारापेक्षा कितीतरी पटीने अधिक असल्याचं दिसून येते. गुप्त काळात व्यापारात बरीच प्रगती झालेली असून व्यापाऱ्यांच्या अनेक श्रेणी होत्या. व्यापारी निगमाप्रमाणे व्यावसायिकांच्या सुद्धा श्रेणी असल्याचे आपल्याला दिसून येते. आणि गुप्तकालीन आर्थिक जीवनामध्ये या व्यापार आणि व्यावसायिकांच्या श्रेणीचे फार महत्त्व आहे. समान व्यवसाय करणारे व्यावसायिक सामूहिक सहयोगाच्या उद्देशातून आपले स्वतंत्र संघटन बनवीत आणि या संघटनाच्या माध्यमातून आपले कार्य करीत असत. अशा व्यापारी संघटनांना निगम आणि व्यावसायिक संघांना श्रेणी असे म्हटल्या जात असल्याचं लक्षात येते. आणि हे जे निगम आहेत हे तीन वर्गामध्ये विभाजित होते. उद्योग करणाऱ्या लोकांच्या निगमला कुलिक म्हटल्या जात असे. दुसऱ्या देशविदेशातून साधने सामग्री आणणाऱ्या लोकांच्या निगमला सार्थवाह म्हटले जात असे आणि स्थायी व्यवसाय करणाऱ्या लोकांच्या समूहाला श्रेष्ठी असे म्हटल्या जात असे. म्हणजे याचा अर्थ असा होतो विद्यार्थी मैत्रिणींनो की समान व्यवसाय करणारे जे संघ असतील, जसं सुवर्णकार आहे, सोनार आहेत, त्यांच्यामध्ये तीन प्रकारचे गट होते. पहिला गट कुलिक, दुसरा सार्थवाह आणि तिसरा श्रेष्ठी. म्हणजे जो सोन्याचं काम परंपरागत पद्धतीने करत असत तो आहे श्रेष्ठी. त्यानंतर देशविदेशातून सामग्री आणणारा जो गट असेल त्याला सार्थवाह आणि उद्योग करणारा म्हणजे सर्वांना संघटित करून व्यापार करणारा वर्ग असेल तर तो आहे कुलिक. आधुनिक काळामध्ये जसं आपल्याला बँक दिसतात किंवा चेंबर ऑफ कॉमर्स दिसतात किंवा मर्चंट असोसिएशन दिसतात, त्याप्रमाणे या श्रेणी काम करत असल्याचे दिसत असत. विशेष म्हणजे प्रत्येक या श्रेणीची किंवा संघटनेची स्वतंत्र मुद्रा, ज्याला कॉईन असं आपण म्हणू, आणि नियमावली होती आणि प्रत्येक संघटनेमध्ये व्यापारी सदस्य आणि पदाधिकारी होते. या व्यापारी निगमाप्रमाणे व्यावसायिकांच्या सुद्धा श्रेणी होत्या. जसं गुप्त काळामध्ये शिल्पी, कारागीर, बेलदार, चर्मकार, सुवर्णकार किंवा मग मातीचं काम करणारे कामगार यांच्यासुद्धा व्यावसायिक श्रेणी होत्या आणि या व्यावसायिक श्रेणिकांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे पद होते. कुमारगुप्त प्रथमच्या मंदसौर येथील शिलालेखात रेशमी वस्त्र तयार करणाऱ्या व्यावसायिकाच्या श्रेणीचा उल्लेख आपल्याला सापडतो. स्कंदगुप्ताच्या शिलालेखात तौलिक श्रेणीचा उल्लेख आहे. व्यापार व उद्योगात वाढ करणे, परदेशी व्यापारात वृद्धी करणे, नफा व किमती ठरवणे, संघटनामधील वाद मिटवणे, दानधर्म व लोकोपयोगी उपक्रम राबवणे ही सर्व कामे या श्रेणीकडे किंवा निगमकडे असल्याचं आपल्याला दिसून येतात. असंही म्हणतात की अजिंठा आणि वेरूळ इथल्या ज्या लेण्यांचं बांधकाम झालेलं आहे त्या बांधकामामध्ये सुद्धा या श्रेण्यांचं महत्त्वाचं योगदान होतं. या लेण्यांमध्ये दान करण्याचा श्रेष्ठी दान करणारा जो वर्ग होता त्यांना श्रेष्ठी सार्थवाह असं म्हटल्या जात असत. या सर्व वैशिष्ट्यावरून असं लक्षात येते की गुप्त शासकांनी सोने, चांदी आणि तांब्याचे शिक्के चालवले आणि या सर्व आर्थिक व्यवहारावरून गुप्त कालखंडामध्ये प्रचंड आर्थिक प्रगती झाली असावी आणि त्या आधारावर स्वर्णयुगाची निर्मिती झाली असावी हे लक्षात येते. गुप्तकालीन सामाजिक आणि आर्थिक जीवनाचा अभ्यास करीत असताना समृद्धता, संपन्नता आणि स्थिरता ही तीन सूत्रे आपल्याला प्रामुख्याने दिसून येतात आणि त्या आधारावर गुप्त कालखंडामध्ये स्वर्णयुगाची निर्मिती झाल्याचे उल्लेख आपल्याला सापडतात. धन्यवाद.